नमस्कार मित्रांनो, AK Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी सेविका व मदतनीस या पदांच्या भरतीच्या अर्जाविषयी आपण आज माहिती पाहणार आहोत. तर काय आहे संपूर्ण माहिती हे आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांच्या नियुक्तीच्या अटी व शर्तीमध्ये सुधारणा करण्याबाबत. तर असा हा शासन निर्णय आहे यामध्ये मित्रांनो की एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना असून या योजनेअंतर्गत अंगणवाड्यामधील अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस या मानधनी कर्मचाऱ्यांच्या नियुक्तीसंदर्भातील अटी शर्ती संदर्भाहीन क्रमांक एक येथील दिनांक दोन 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 हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये विहित करण्यात आल्या आहेत. तर मित्रांनो, इथं थोडक्यात शासन निर्णय पाहू शकता की अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांची गुणांकन करून सरळ सेवेने नियुक्ती करण्याकरिता संदर्भाधीन क्रमांक एक येथील दिनांक दोन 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 हजार तेवीस शासन निर्णयासोबत परिशिष्ट अ मध्ये सुधारणा करण्यास शासनास शासन मान्यता देण्यात येत आहे. त्यानुसार सदर शासन निर्णयासोबतच्या विशिष्ट परिशिष्टानुसार अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांची सरळ सेवेने नियुक्ती करण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर मित्रांनो, अंगणवाडीची सरळ सेवेने नियुक्ती आहे जो मान्यता देण्यात येत आहे. तर अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची नियुक्ती संदर्भातील सदर शासन निर्णय ही निर्णयान्वये करण्यात आलेल्या सुधारणांव्यतिरिक्त उर्वरित अटी व शर्ती या संदर्भाधीन क्रमांक एक येथील दोन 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 हजार तेवीस तद अनुषंगाने वेळोवेळी निर्गमित केलेल्या शासन निर्णयानुसार लागू राहतील. तर अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांच्या सरळ सेवेने पदभरतीत संदर्भाधीन क्रमांक तीन येथील शासनपत्र नऊ नऊ दोन हजार चोवीस अन्वये दिलेली स्थगिती आदेश रद्द करण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, पुढे आपण पाहणार आहोत की अंगणवाडी सेविका व मदतनीस पदाच्या भरतीच्या अर्जाविषयी आपण थोडीशी माहिती थोडक्यात पाहणार आहोत. तर तेही पाहून घेऊया आपण मित्रांनो आपण पुढं. तर यामध्ये पुढे पाहू शकता की यामध्ये काय म्हटलेलं आहे, तर या नोकरीसाठी अर्ज प्रक्रिया सुरू झाली आहे. नोकरीसाठी अर्ज करण्याची शेवटची जी तारीख आहे मित्रांनो, तर शेवटची तारीख जी आहे ते अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस अशी आहे. तर या नोकरीसाठी अर्ज करणाऱ्या उमेदवाराला नगर परिषद, नगरपंचायत, नगरपालिका, ग्रामपंचायत या कार्यक्षेत्रातील असणे गरजेचे आहे. रहिवासी असल्याचाही पुरावा त्यासोबत जोडणे गरजेचे आहे. तसेच सोबत पुढे पाहू शकता की अंगणवाडी भर अर्ज भरती अर्ज प्रक्रिया. तर यामध्ये शहरी भागाकरिता मित्रांनो नगर परिषद, नगरपंचायत, नगरपालिका, नगरपंचायत इत्यादी, ग्रामीण भागाकरिता ग्रामपंचायत इत्यादी. नोकरीसाठी अर्ज करणाऱ्या उमेदवाराला वरील कार्यक्षेत्रातील असणे गरजेचे आहे. सोबत रहिवासी असल्याचाही पुरावा जोडणे आवश्यक आहे.
तर मित्रांनो, अंगणवाडी सेविका व मदतनीस भरतीविषयी एक महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे की अर्ज प्रक्रियेविषयी. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.